तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
आसलगावच्या जिल्हा परिषद मराठी शाळेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. पंधरा ऑगस्ट अर्थात स्वातंत्र्य दिनाचा ध्वजारोहण सोहळा जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव बाजार जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळेत विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी माजी सैनिक सुभेदार ठाकूर गुलाबसिंह बच्चूसिंह सोबनसी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर शाळेमध्ये तयार करण्यात आलेले स्क्रा स्काउट आणि गाईडच्या पथकाने ग्रामपंचायतसमोर परेड, डिबेल्स, कवायत, पेपर ड्रिल आकर्षक आणि शिस्तबद्धरित्या सादर करून उपस्थितांची मने जिंकली. जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळेच्या अशा शिस्तबद्ध आणि आकर्षक सादरीकरणामुळे गावकऱ्यांनी विद्यार्थी, मुख्याध्यापक व सर्व शिक्षकवृंद यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक अरविंद सावळे, सत्यजित बनसोड, प्रज्ञा काकड मॅडम, शाळेचे मुख्याध्यापक सुखदेव भगत तसेच शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. त्याचसोबत गावातील ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद हायस्कूल, आदिवासी आश्रमशाळेत सुद्धा स्वातंत्र्य दिनाचा एकोणऐंशीवा ध्वजारोहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक, माजी सैनिक, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, आसलगाव.